हॅलो फ्रेंड, माझे नाव श्रेयश आणि ह्याचं नाव स्वराज आणि आम्ही बंदुकीची पिचकारी आणली आणि तुमच्या सर्वांना हॅपी शुभेच्छा. आणि ह्याला का खोलणार आहे स्वराज? खोललं ना? अ कागद फाडलं का तू ना? तू तर असलं बंद कर. हे दाबल्यास मग पुढे कलर येत आहे. अहो, ही काही बॉटल आहे, हे खोलायचं आणि त्याच्यामध्ये कलर टाकायचं असं. स्वराज, असं बॉटल दाखव ना. हो का, असलं बॉटल आहे. बीबीचं काढू बघ, बीबीला बी बॉटल आहे बघ ना. हो, ही ऑरेंज बॉटल दिली आहे आणि ही ऑरेंज गोल फिरते नाही. हो का, ही ऑरेंज आहे आणि ही ऑरेंज आहे आणि हे ऑरेंज आहे आणि ही ऑरेंज आहे आणि ही रेड आहे. हो का, बॉटल बॉटल हे बँगांसारखं दिसायला. हे लावतो तुला बॉटल. तुझं निघलं ना? कसं आहे? असं आहे ना. आणि तुमच्या सर्वांना हॅपी शुभेच्छा. आणि आम्ही कोणते कोणते रंग आणले? ऑरेंज पर थांबा थांबा, चुकले. कलर ऑरेंज, ग्रीन आणि पर्पल.
Papa.
आणि ही कलर माहित नाही मला, पण कोणता आहे. असा आहे.
Okay.
अहो, काही बंदूक आहे तर पण पण आम्ही उद्या हलिक खेळून दाखवणार आहे आणि ही ही एक खेळणार आहे. मला माहित नाही पण याच्या अंगावर रंग येते का नाही, नियम चुकते का नाही. पण तुमच्या सगळ्यांना हॅपी शुभेच्छा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाय.
Bye.